बातमी ठाण्यातून आहे. Thane जिल्ह्यात E D आणि एटीएसच्या मोठ्या धाडी पडल्यात. मध्यरात्रीपासून या धाडी सुरू आहेत. Thane जिल्ह्यातल्या पडघ गावाला लागून असलेल्या बोरिवली गावात या धाडी टाकण्यात आल्यात. दहशतवादी कृत्याशी संबंधित आर्थिक व्यवहार प्रकरणी या धाडी टाकण्यात आल्याचं कळतंय. पडघालगत असलेल्या बोरिवली गावातल्या अनेक घरात या धाडी पडल्यात. दरम्यान याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी भूपेंद्र आंबवणे यांनी.
भिवंडी तालुक्यातील पडघा गावाजवळील बोरोली गावामध्ये रात्रीपासून ए टी एस आणि ईडीचे धाड पडले आणि त्या A T S E D बरोबरच इन्कम टॅक्सची सुद्धा धाड पडलेली आहे आणि बि- मुंबई तसेच बाहेरीलही गाड्या मोठ्या प्रमाणात इथे आलेल्या आहेत. रात्रीपासून धाड सत्र सुरू आहे. ह्याच गावामध्ये काही वर्षापूर्वी दहशतवादी कारवाईशी संबंधित असलेला नाचन याचा मृत्यू झाला होता आणि त्या मृत्यूनंतर गाव पूर्णपणे शांत होतं आणि काल रात्रीपासून अचानक धाड पडल्यापासून परत हे गाव चर्चेत आलेलं आहे. आणि ह्या गावामध्ये रात्रीपासून A T S E D बरोबरच आर्थिक व्यवहाराशी संबंधित असल्या कारणाने इन्कम टॅक्स ऑफिसरसुद्धा धाड पडलेली आहे. रात्रीपासून पोलीस यंत्रणा पूर्णपणे कामाला लागलेली आहे. गेटवर पूर्णपणे पोलीस यंत्रणा असल्यामुळे गावामध्ये पोलिसांची दस्तक खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर ह्या गावात आपण पाहू शकतात की मोठ्या प्रमाणात गाड्यांचं तैना तैनाती झालेली आहे आणि रात्रीपासून अजूनपर्यंत कारवाई चालूच आहे. नक्की कारवाईचं कारण काही समजलेलं नाही. आर्थिक व्यवहाराशी संबंधित असलं असं बोललं जाते. माहितीच्या सूत्रा सूत्रा सूत्रांकडनं असं कळ कळ कळवण्यात आलं की आर्थिक व्यवहार असल्या कारणाने इथे धाड टाकलेली आहे. नक्कीच अजून पोलीस यंत्रणा कार्यरत आहे. पुढील तपास चालू आहे.